नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामधून सर्वात मोठी खळबळजनक बातमी, कोणताही एक गट पडू शकतो महायुतीमधून बाहेर. एकतर एकनाथ शिंदे पडू शकतात महायुतीतून बाहेर किंवा अजितदादा पडू शकतात महायुतीतून बाहेर. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. सध्या बातम्यांमध्ये हेच सांगितलं जात आहे की अजित पवार गटाचे नेते हे शिंदे गटाच्या नेत्यांवरती टीका करत आहेत आणि शिंदे गटाचे नेते हे अजित पवारांवरती टीका करत आहेत. असं घडत असताना सध्या शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर महाविकास आघाडीने जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनामध्ये शिंदे गटाचे काही नेते सहभागी असल्याचा आरोप केला जातोय. तर शिंदे गट हे आरोप अजित पवार गटावर ढकलत आहेत की अजित पवार गटाचे नेते त्यांना सामील आहेत. त्यामुळे आता महायुतीमधील अंतर्गत वाद हा चव्हाट्यावरती आलेला दिसत आहे. महायुतीमध्ये सध्या प्रचंड मतभेद असलेला दिसत आहे, कारण हे सर्व उघडकीस आलेलं आहे. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकींमध्ये नेमकं काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. निवडणुकीच्या तोंडावरच महायुतीमध्ये मोठी खळबळजनक बातमी बाहेर येते का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण महाविकास आघाडीमध्ये शरद पवार, चंद्रजी हे काही ना काही खेळी करणारच आहेत हे सर्वांना माहीत आहे. त्यामुळे आता एकतर एकनाथ शिंदे बाहेर पडू शकतात किंवा अजित पवार बाहेर पडू शकतात अशा चर्चांना उधाण आलं आहे. आपल्याला काय वाटतं, आपलं मत नक्की व्यक्त करा आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये कोणाचं सरकार येईल हे आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.